नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत शंकराचे सुंदर भजन. सौभाग्याचे कुंकू लावूनी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. सौभाग्याचे कुंकू लावूनी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. धन नको दौलत नको नको मला काही, सौभाग्याचे कुंकू देवा जन्मभरी राही. सौभाग्याचे कुंकू देवा जन्मभरी राही. सौभाग्याचे कुंकू लावूनी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. तुझ विन भोलेनाथा मला नाही कोण, रावणाला आत्मलिंग दिले तू काढून. रावणाला आत्मलिंग दिले तू काढून. सौभाग्याचे कुंकू लावूनी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. दैन्य दुःख सारे देवा तू निवारी, वाहते मी शंकराला बेल त्रिदळी. वाहते मी शंकराला बेल त्रिदळी. सौभाग्याचे कुंकू लावूनी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. धन नको दौलत नको नको मला काही, सौभाग्याचे कुंकू देवा जन्मभरी राही. सौभाग्याचे कुंकू देवा जन्मभरी राही.
सौभाग्याचा कुंकू लावूनी कपाळी, ओवाळीते शंकराला रोज सकाळी, ओवाळीते शंकराला रोज सकाळी, ओवाळीते शंकराला रोज सकाळी.
पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेचा पाण्याचा करीन अभिषेक. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचे फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. मोगऱ्याचे फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षद नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसी किती सुंदर, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर. अक्षद नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर. नंदी नंदेश्वर नेत्री पाहत, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. नंदी नंदेश्वर नेत्री पाहत, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई पावन, साधा भोळा महादेव होई पावन. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई पावन, साधा भोळा महादेव होई पावन. श्रद्धा भाव भक्ती पूजन करत, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. श्रद्धा भाव भक्ती पूजन करत, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बाई बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. नारळ नको हार नको नको पीतांबर, पंच अक्षरी मंत्र गाईन भजन, पंच अक्षरी मंत्र गाईन भजन. नारळ नको हार नको नको पीतांबर, पंच अक्षरी मंत्र गाईन भजन, पंच अक्षरी मंत्र गाईन भजन.
हर हर महादेव मुखी बोलत, शंकराला वाहीन पान बेलाच. हर हर महादेव मुखी बोलत, शंकराला वाहीन पान बेलाच. शंकराला वाहीन पान बेलाच. पानामध्ये पान बहुमोलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. शंकराला वाहीन मी पान बेलाच. शंकराला वाहीन मी पान बेलाच. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजा ज्यांच्या घरी तेथे शंकराची फेरी. शिवपूजा ज्यांच्या घरी तेथे शंकराची फेरी. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजा ज्यांनी केली चौऱ्याऐंशी चुकविली. शिवपूजा ज्यांनी केली चौऱ्याऐंशी चुकविली. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजा अवघड शिवबेलाच्या झाडावर.
शिवपूजा अवघड शिवबेलाच्या झाडावर. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. मन्मथ माने शिवपूजा तिन्ही लोकी नाही दुजा. मन्मथ माने शिवपूजा तिन्ही लोकी नाही दुजा. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. ब्रह्म घाली लोटांगण. ब्रह्म घाली लोटांगण.
विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला फूल दुर्वा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला फूल दुर्वा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा हिरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा हिरवा. मारुतीच्या पारावर खेळे पक्षी झाडावर. मारुतीच्या पारावर खेळे पक्षी झाडावर. म्हणे देवा देवा, म्हणे देवा देवा, म्हणे देवा देवा, म्हणे देवा देवा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला फूल दुर्वा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला फूल दुर्वा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा हिरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा हिरवा. रामाला वनवास भरताला दिली गादी. रामाला वनवास भरताला दिली गादी. कळेना कुणाला देवा कळेना कुणाला. कळेना कुणाला देवा कळेना कुणाला. विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला फूल दुर्वा. विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला फूल दुर्वा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा हिरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा हिरवा. रोहिदास मागे पाणी विश्वकर्माने केली करणी. रोहिदास मागे पाणी विश्वकर्माने केली करणी. कळेना कुणाला देवा कळेना कुणाला. कळेना कुणाला देवा कळेना कुणाला. विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला फूल दुर्वा. विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला फूल दुर्वा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा हिरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा हिरवा. तुळशीला घालीन पाणी तुळशीला वाहीन बुक्का. तुळशीला घालीन पाणी तुळशीला वाहीन बुक्का. म्हणे देवा देवा म्हणे देवा देवा. म्हणे देवा देवा म्हणे देवा देवा. विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला फूल दुर्वा. विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला फूल दुर्वा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा हिरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा हिरवा.
महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा हिरवा, बेल शोभे हिरवा हिरवा.